मराठवाड्यात पावसाचा कहर, लातूर, बीड, हिंगोली चौघांचा मृत्यू, अठ्ठ्याऐंशी जनावरं दगावली. मराठवाड्यातील त्रेसष्ट गावांमध्ये अतिवृष्टी. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस राहिले असताना राज्याच्या विविध भागात पाऊस कोसळतोय. मराठवाड्यात पावसाने कहर केलेला असून मागील चोवीस तासांपासून होणाऱ्या मुसळधार पावसानं मराठवाड्यातील चारशे वीस महसूल मंडळांपैकी दोनशे चाळीस महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद करण्यात आलेली आहे. मराठवाड्यात पावसानं हैदोस घातलेला असून अर्ध्या मराठवाड्यात अतिवृष्टीची नोंद झाल्यानं दानादान उडाली आहे आणि यात लातूर जिल्ह्यात एक जण पुरात वाहून गेल्याचं सांगण्यात आलंय. अरबी समुद्रात सक्रिय असणाऱ्या कमी दाबाच्या पट्ट्यानं मराठवाडा विदर्भात मागील दोन दिवसांपासून पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. ठिकठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली असून नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सत्तेचाळीस महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यात सर्वाधिक महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली असून साठ मंडळात तुफान पावसानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. नांदेड जिल्ह्यात बेचाळीस मंडळात अतिवृष्टीची नोंद करण्यात आली असून परभणीत तब्बल पन्नास महसूल मंडळे अतिवृष्टीने बेहाल झाली आहेत. Bureau report, S B N Marathi, Latur.